बृहन्मुंबई क्षेत्रातील funnel zone, Juhu military transmission station, Kandivali, Malad, C O D परिसर, संरक्षण क्षेत्रालगतच्या जमिनी आणि इतर काही कारणांमुळे काही क्षेत्रांवर इमारतीचा पुनर्विकास पूर्ण क्षमतेने करणे शक्य नाही. अशा क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास व्हावा या हेतूने नवीन हाऊसिंग फॉर ऑल ही योजना तयार करून मुंबईमधील इमारतींचा पुनर्विकास करण्यास चालना देण्यात येणार आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून आपण ई डब्ल्यू एस घटकासाठी तीनशे चौरस फुटापर्यंतचा एफ एस आय विनामूल्य प्रदान करण्यात येणार असून आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी एल आय जी सहाशे चौरस फूटपर्यंतची सदनिकांची पुनर्बांधणी विनाशुल्क व्हावी यासाठी या योजनेत तरतूद करण्यात येत आहे. यासाठी लागणारा इन्सेंटिव्ह एफ एस आय देय करण्यात येत असून मूळ जमीन मालकांचा बेसिक एफ एस आयचा हक्क हा अबाधित राहील. न वापरता येणारे क्षेत्रफळ अनकन्झ्युम्ड F S I T D आरच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे नियोजित आहे, ज्यामुळे पुनर्विकास प्रकल्पासाठी रक्कम उभारणे शक्य होईल. या नवीन योजनेमध्ये विनियोजन तेहतीस सात आणि तेहतीस नऊच्या नियमाअंतर्गत जे काही इन्सेंटिव्ह प्रीमियम किंवा अनुषंगिक फायदे नमूद केले आहेत ते कायम राहतील.
उभं राहून सांगू दे.
या नवीन योजनेमुळे बृहन्मुंबई क्षेत्रातील सर्व पुनर्विकास प्र-, प्रकल्प हे फिजिबल होऊन सर्व पुनर्विकास प्रकल्पांना चालना मिळणे शक्य होणार आहे. याशिवाय याशिवाय देखील पुनर्विकास प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीत येणारे अडथळे, अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. या नवीन योजनेमुळे यापूर्वी अव्यवहार्य पुनर्विकसित प्रकल्प जसे की जुहू मिलिटरी परिसर, कांदिवली मालाड, सीओडी परिसर व्यवहार्य होईल. तेथील रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल. <coughs> दोन मिनिटं. हो, एक दुसरं, दुसरं, एक दुसरं करून, दुसरं करून, दुसरंही एक.
निवेदनावर अभिनंदन. वा.
दहिसर व जुहू डी एन नगर येथील रडारचे स्थलांतरण करणे. दहिसर आणि जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्रे आहेत. सदर रडार केंद्राच्या आजूबाजूला परिसरात पुनर्विकास करताना इमारतीच्या उंचीवर बंधने येतात, त्यामुळे या भागाचा पुनर्विकास करणे अशक्य झाले आहे. ही उच्च वारंवारता रडार केंद्रे तांत्रिकदृष्ट्या योग्य ठिकाणी असलेल्या <clears throat> इतर इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालय, भारत सरकार आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी दहिसर येथील रडार गोरईला स्थलांतरित करण्याची सहमती दर्शवली आहे. महाराष्ट्र शासनाने यासंबंधी भारत सरकारला स्थलांतरणाचा खर्च उचलण्याची आणि पर्यायी जमीन उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. गोराईची जमीन भारत सरकारला मोफत हस्तांतरित केली जाईल आणि ए आयचा ए एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया त्यांच्या दहिसर येथील पन्नास टक्के जमिनीचा वापर सार्वजनिक बागेकरता करेल. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या तांत्रिक पथकाला जुहू येथे रडारची पर्यायी जागा सुचवली आहे. सदर जागा ए आयच्या तांत्रिक पथकाला पाहणी करण्याकरता निमंत्रित केले आहे. एकदा हा तांत्रिक अभ्यास पूर्ण झाला आणि पर्यायी जागा निवडली गेली की जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्र स्थलांतरित करण्याच्या मंजुरीची प्रक्रिया होईल. उपरोक्त रडार केंद्राच्या स्थलांतरणामुळे दहिसर व जुहू डी एन नगर परिसरातील इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग खुला होईल.
महाराज, सुमारे गेले पंधरा वर्ष funnel zone, Juhu military transmitter station आणि इतर डिफेन्स क्षेत्रातल्या रेडियसमध्ये अनेक पुनर्निर्माणाचे प्रकल्प हे रखडले होते. हजारो मध्यमवर्गीय कुटुंब ही रिडेव्हलपमेंटची वाट पाहत थ्री फिफ्टी फोरच्या नोटिसेस महानगरपालिकेच्या डिलॅपिडेटच्या त्यांना सर्व होत होत्या आणि त्यांची रिडेव्हलपमेंट थांबली होती. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ही नवीन पॉलिसी या ठिकाणी आणून फनेल झोन तसेच जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशन व इतर डिफेन्स एरियाजच्या रेडियसमध्ये खोळंबलेला रिडेव्हलपमेंटची जी प्रोसेस आहे त्याला चालना देणारी इन्सेंटिव्ह एफ एस आय देऊन त्याला चालना देणारी पॉलिसी आज त्यांनी विधानसभेमध्ये घोषित केली आहे. त्यासाठी त्यांचे अत्यंत मनापासून मी अभिनंदन करतो.
ठीक आहे,
तसेच तसेच दहिसर आणि जुहू डी एन नगर या भागामध्ये एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेले ट्रान्समीटर आणि रिसिव्हर स्टेशनच्या रेडियसमध्ये हाईट रिस्ट्रिक्शनमुळे अनेक पुनर्निर्माणाचे प्रकल्प जे खोळंबलेले आहेत त्या रडारचं इतरत्र त्या ठिकाणी ट्रान्सफर करून, पर्यायी जागेवरती ट्रान्सफर करून ते रडार हलवून त्या परिसरामधल्या खोळंबलेल्या पुनर्विकासालाही चालना देण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. दहिसरचे टॉवर हे गोराईला शिफ्ट होणार आहेत आणि जुहूसाठी ही पर्यायी जागा ही शासनाने सुचवलेली आहे. त्यासाठीही मी शा-, शासनाचे अत्यंत मनापासून आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद. चला.